तर ते आपण थोडेसे हे करणार आहेत प्रेझेंटेशनच्या माध्यमातून. तर कुठले विषय राहिले ते थोडंसं हे करतो, मी शेअर करतो. आता सध्या जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर तुम्ही शेतामध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास जर कडुलिंबाचे झाडं असतील आणि ते जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की सध्या जे आहे तर बऱ्यापैकी ओके का हे जे काही कडुलिंबाचे झाड आहेत तर त्याच्या निंबोळ्या ज्या आहेत तुम्ही बघू शकता की आता जे आहे ते वाळायला सुरुवात झालेले आहेत किंवा ते जे आहे ते तिथं पक्व अवस्थेमध्ये जे आहे ते निदर्शनास येत आहेत. आणि त्याच्यामुळं आता ह्या निंबोळ्या गळायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं गळालेल्या लिंब्या परत म्हणजे गोळा करून त्याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांनी काय करा, त्या शेतकऱ्यांना जशा पद्धतीनं फाटक्या तुटक्या जे काही आपल्याकडे साड्या उपलब्ध आहेत तर अशा पद्धतीनं कडुलिंबाच्या झाडाखाली बघा, आता इथून जर तुम्ही बघितलं तर त्या कडुलिंबाचा झाडाचा जेवढा काही घेर आहे तर त्याच्या सगळ्या बाजूने जे आहे ते अशा पद्धतीने जे आहे ते साड्या फाटक्या साड्या त्यांनी टाकलेल्या आहेत. आणि तिथं जे आहे ते मोठमोठे दगड जे आहे ते त्याच्यावर ठेवून उडून जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने ह्या साड्या अंथरलेल्या आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की आपल्याला कडू लिंबाचं जे काही 5% निंबोळी अर्क जो काही तयार करायचा आहे आणि तो आपल्याला आपलं पीक उगवून आल्याच्या नंतर पहिल्या 7 ते 8 दिवसामध्ये जे आहे ते आपल्याला तिथं जे आहे ते त्याचा वापर फवारणीसाठी करायचा आहे का. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघत असाल की प्रत्येक किडीचं एक वैशिष्ट्य आहे, स्पेसिफिक पिकाकडे ती जी आहे ते आकर्षित होत असते. आणि मग जर आपण तिथं कडुलिंबाच्या 5% निंब म्हणजे अर्काची जर फवारणी केली तर तिथं जे आहे ते ती कीड जी आहे ते तिला संभ्रम अवस्था निर्माण होते. कडुलिंबाचा जो काही अर्क त्या कीटका म्हणजे झाडावर जर आपण फवारणी केला तर ते कीटक कन्फ्यूज होत आहे आणि तिथं जे आहे तिथे अंडी देत नाही. आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपण त्याला डायव्हर्ट करायचं काम जे आहे ते कडुलिंबाच्या 5% निंबोळी अर्काच्या माध्यमातून फवारणी करून जे आहे ते करू शकतो. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते आत्ता कडुलिंबाच्या झाडाखाली जे आहे ते अशा पद्धतीने साड्या जे आहे ते अंथरा आणि त्या माध्यमातून जे आहे ते बघा इथं बघू शकता हा कडुलिंबाचं झाड आहे आणि पक्व अवस्थेमध्ये असलेल्या ह्या निंबोळ्या आणि ह्या झाडाचा जेवढा घेर आहे का तो तिथं सगळीकडे जे आहे ते अशा पद्धतीने साड्या अंथरलेल्या आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने साड्या जे आहे ते अंथरून घ्या आणि त्या माध्यमातून जे आहे ते कडुलिंबाच्या लिंबोळ्या गोळा करा. बघा इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या कडुलिंबाच्या लिंबोळ्या गोळा केलेल्या आहेत. आता हे जर वेचायचं म्हणलं तर ह्याच्यासोबत माती किंवा इतर खडे जे आहे ते आपल्या हाताला लागू शकतात, मग त्याच्यामुळे हे थोडंसं जिकरीचं होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने साड्या सगळ्या शेतकऱ्यांनी आता अंथरून ठेवा. दुसरा विषय, ऊस पिकामध्ये 10001 ऊस असेल किंवा 8005 असेल किंवा 434 व्हेरायटी असेल किंवा आता लेटेस्ट आलेली जी काही 18121 व्हेरायटी असेल, अशा ठिकाणी जे आहे ते हे बघा हे 10001चं बेट आहे तर अशा पद्धतीचा चाबूक कानीचा प्रादुर्भाव दिसायला चालू झालेला आहे.
तर हे आउटब्रेक आणखीन वाढत जातो हे जर तुम्ही बुचड्या अशाच ठेवल्या तर. त्याच्यामुळं आता हे 2-3 दिवसाखाली फोटो काढलेले अकोल्याचे फोटो आहे. सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीच्या चाबूक कानी जर तुमच्या शेतामध्ये असेल तर हे आधी प्लास्टिकच्या पोत्यामध्ये घाला आणि खालून जे आहे ते कापून घ्या. ह्याचे बेटाड सुद्धा जे आहे ते शेतामध्ये जे आहे ते काढून खंदून जे आहे ते जाळून टाका. हे जनावराला सुद्धा टाकू नका. हे सगळं जे आहे ते मटेरियल जाळून टाका. या माध्यमातून आपण कानीचं जे आहे ते व्यवस्थापन करायचं आहे. दुसरा विषय बघा, मगाशी काही तुम्हाला सांगितलं अशा पद्धतीचा हो का, हे झाड जे दिसायले का हे मोठं हे बुड जे दिसायले ते हे बाबळीचं झाड आहे आणि इथं अशा पद्धतीने हे सापळा लावला आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आता आपण रासायनिक पद्धतीचं नाही करत आहे, आपण सेंद्रिय पद्धतीने करतोय. तर ह्याच्यामध्ये जे आहे ते तुम्ही सरळ सरळ जळालेलं ऑइल टाकायचंय. हे का करायचं बघा, ह्या शेतकऱ्याच्या ह्याच्यात ही जी काही शेत दिसायले का, तर 2018 मध्ये ह्याच हुमणीचा प्रादुर्भाव इथं झाला होता. 50 टनाऐवजी डायरेक्ट तुम्हाला सांगतो 18 टनावर जे आहे ते हा शेतकरी आलता. म्हणून थोडासा हा विषय गांभीर्यानं घ्या बरं का. वारंवार सांगायचं कारण आहे की मागच्या वर्षी प्रचंड मोठ्या प्रमाणात, मागच्या 2 वर्षामध्ये आपल्याकडे सगळं ह्याचे मी व्हिडिओ ग्रुपला शेअर करतो, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं, भुईमुगाचं, ऊसाचं नुकसान झालंय. म्हणून हे थोडंसं गांभीर्य घेऊन सगळ्यांनी जे आहे ते हे सापळे लावा तुम्ही सगळ्यांनी. कडुलिंबाचा हा एक महत्वाचा विषय. आणि बेड एक सर्वांनी तयार करा. ज्या ज्या व्हरायटी समजा तुम्ही KDS 726 753 करणार आहे अशा ठिकाणी तुम्ही 3.5 फुटा ते किंवा 4 फुटाचे जे आहे ते सरी वरंबे तयार करा. आणि ह्याच्यावर ड्रिपचं जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ते जे आहे ते तिथं अंतरून घ्या. आणि 2 रोपातलं अंतर KDS 726 753 साठी जे आहे ते 6 इंच ठेवा आणि 2 ओळीतलं अंतर जे आहे ते 18 इंच ठेवा. दुसरा विषय, ह्या शेतकऱ्याचा पण व्हिडिओ मी शेअर करेन की ही जी काही साफ सपाट झाला बघा ह्यांचा वरंबा, ह्याच्यावर इझी गोईंग मध्ये आता सरांनी जसं सांगितलं तसं आपल्याकडं हे पण उपलब्ध आहे, टोकन यंत्र सुद्धा आता उपलब्ध आहे, ते तुम्ही घेऊन जाऊन ह्या वरंब्यावर जे आहे ते तुम्ही टोकन व्यवस्थित करू शकता. तर ते वरंबा तयार करताना काय काळजी घ्यायची आहे तर ते सुद्धा त्याचा व्हिडिओ मी ग्रुपला शेअर करेन, ते सुद्धा व्हिडिओ जे आहे ते तुम्ही पाहून घ्या. दुसरा विषय, हा जो काही सापळा आहे तो आपले शेतकरी रवींद्र देवरवाडे यांना देण्यात आलेला. तर तिथं जे आहे ते बघा हे ऑटोमॅटिक आहे, वर सोलारचं तिथं प्लेट आहे, दिवसभर ते जे आहे ते बॅटरी तिथं चार्ज होते आणि रात्री ऑटोमॅटिक ठरलेला जो काय आपला टाइम पिरियड 6 ते 9 दरम्यान किंवा 10 दरम्यान त्यावेळेस हा ऍक्टिव्हेट होतो, चालू होतो. तर बघा काय फायदे येतो ह्याचे जर निरीक्षण जर तुम्ही व्यवस्थित घेतले ना तर हुमणीचे जर भुंगेरे अडकलेलेच आहेत आणि सोबतच जे आहे ते रसशोषक किडीचे सुद्धा जे आहे ते तिथं जे आहे ते बारीक बारीक कीटक जे आहे ते तिथं पकडले गेलेले आहेत आणि त्यांचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं झालेलं आहे. सोबतच हो का इथं जर बारीक तुम्ही बघितलं ह्या ज्या काही आपल्याकडं आळीवर्गीय कीटक येतात ना त्याचा सुद्धा हा पतंग जो काही दिसतोय ना तर आपल्याकडे जे काही आळीवर्गीय कीटक असेल मग ते तुमचं मक्यावर येणारी जी काही अमेरिकन लष्करी अळी असेल किंवा तुमच्या हरभऱ्यामध्ये जी काही घाटे अळी ती जी सोयाबीनचं पानक खाती, तर त्या सुद्धा किडींचा बंदोबस्त इथं व्हायला चालू झाला आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचे सापळे सुद्धा जे आहे ते आपण लावणं गरजेचं. हे राहिलेले काही महत्वाचे विषय होते तर ते सांगणं गरजेचं होतं. तर या पद्धतीनं महत्वाचा विषय म्हणजे आता तुम्ही कडुलिंबाच्या लिंबोळ्या गोळा करायला सुरू करा आणि हे सापळे जे आहे ते एक तुम्ही करा आणि या माध्यमातून किडीचं प्रतिबंधात्मक जे आहे ते व्यवस्थापन तुम्ही करणं गरजेचं आहे. ह्याच्यात कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित तुम्ही विचारा.